कोल्हापुरातील राधानगरी तालुक्यात हिट अँड रनची एक धक्कादायक घटना समोर आली आहे. अल्पवयीन मुलांच्या टोळक्यानं स्टंटबाजी करत भरधाव दा चारचाकी गाडी बस थांब्यावर उभा असलेल्या मुलींच्या घोळक्यात घुसवल्यानं एका मुलीला आपला जीव गमवावा लागलाय. कुरुकली येथील भोगावती महाविद्यालयात शिकणाऱ्या विद्यार्थिनीबाबत गुरुवारी कॉलेज सुटल्यानंतर ही दुर्दैवी घटना घडली आहे. या भीषण अपघातात इतर तीन विद्यार्थिनी गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. कॉलेज सुटल्यावर राधानगरी तालुक्यातील कुरकली गावाजवळील एस टी बस थांब्यावर जवळपास पन्नास विद्यार्थी विद्यार्थिनी बसची वाट पाहत उभे होते. सुमारे अंदाजे दीडच्या सुमारास भरधाव चारचाकी चाल गाडी चालवत स्टंटबाजी करणाऱ्या अल्पवयीन मुलांनी मारुती स्विफ्ट एम एस शून्य नऊ बी बी एकोणसाठ शून्य सात ही गाडी थेट मुलींच्या घोळक्यात घातली. या धडकेत एक विद्यार्थिनी गाडीखाली आल्याने तिला शंभर मीटर फरफटत केली नेली, त्यामुळे तिचा जागीच मृत्यू झाला. तर अन्य तीन विद्यार्थिनी गंभीर जखमी झाल्यात. त्वरित मदत मिळवून जखमी विद्यार्थिनींना रुग्णालयात दाखल करण्यात आलं. अपघातानंतर न थांबता चालक आणि त्याचे सहकारी गाडी घेऊन पळून जाण्याचा प्रयत्न करू लागले होते. मात्र घटनास्थळी उपस्थित विद्यार्थी आणि नागरिकांनी तात्काळ पाठलाग करत भोगावती येथील ठिकपुर्ली फाट्यावर ही गाडी अडवली. गाडीतील चालकासह दोन अल्पवयीन मुलांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून उर्वरित दोघे घटनास्थळावरून पसार झालेत. पोलिसांनी अपघातस्थळी पंचनामा केला असून सीपीआर रुग्णालयामध्ये दोषींची वैद्यकीय तपासणी करण्यात आली आहे. बघ्यांची मोठी गर्दी. या अपघातात अठरा वर्षीय प्रज्ञा दशरथ कांबळे राहणार कौलव, तालुका राधानगरी हिला आपला जीव गमवावा लागला, तर अस्मिता अशोक पाटील राहणार कौलव, श्रावणी उदय सरनोबत राहणार कसबा तारळे व श्रेया वसंत डोंगळे राहणार घोटवडे या तिघी गंभीर जखमी असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या दुर्घटनेची माहिती मिळताच अपघातस्थळी आणि सीपीआर रुग्णालयासमोर नातेवाईक, ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांनी मोठी गर्दी केली होती. अभ्यासात हुशार पण नियतीनं हिरावलं स्वप्न. प्रज्ञा ही बीएससीच्या पहिल्या वर्षात शिकणारी विद्यार्थिनी होती. तर एका शाळेत प्रज्ञाचे वडील शिपाई म्हणून कार्यरत आहेत. मुलगी अभ्यासात हुशार असल्यानं वडील मिळेल ते काम करून मुलीला उच्च शिक्षित करण्याचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत होते. मात्र प्रज्ञाच्या अशा अपघाती निधनानं कुटुंबातील प्रत्येकाचं मन सुन्न झालंय. या घटनेनं कौलव गावावर आणि महाविद्यालयावर शोककळा पसरली. तर या प्रकरणाची गंभीर स्वरूपात दखल घेऊन प्रशासनानं दोषींवर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी करत पालकांनीही मुलांना अशा प्रकारे गाडी हाताळायला देऊ नये असं आवाहन भोगावती महाविद्यालय प्रशासनाच्या वतीनं अध्यक्ष दिगंबर मेडसिंगे यांनी केलंय. पालकच आहेत जबाबदार. अल्पवयीन मुलाकडे चारचाकी गाडी चालवण्यास दिल्याप्रकरणी संबंधित मुलांच्या वडिलांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचबरोबर गाडीचे मालक असलेल्या त्याच्या चुलत्यालाही जबाबदार धरत पोलिसांनी गुन्हा नोंदवला असून रात्री रात्री उशिरा दोघांनाही अटक करण्यात आली आहे. करवीर पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करतायत. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.